वळद.
इथं ते असे असे झाले ते बघ.
हो, अरे दिसतायत मासे, दिसतायत मित्रांनो.
असले मोठे मोठे आहेत ना,
लागले मोठे वळतात. हे लागले पण. हा, अरे कसं काय रे वाटत ना आयुष्यपत केवढे ती.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त असणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच असे एकदम कमी पाण्यामध्ये खूप मोठे मोठे मासे पकडले सिंगल हुकवरती आणि ती टेक्निक तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यासोबत मित्रांनो, आपण चुलीवरती एक जबरदस्त युनिक अशी रेसिपी पण बनवली आहे त्या माशांची पकडलेल्या. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि एवढं उथळ पाण्यामध्ये मासे लागतील?
हा, एवढे इथेच ते तिथं गवत.
हा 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 हा, पार पलीकडे तिकडे दिसते हालचाल. एवढं वरच्या वरात का? एवढं वरच्या वर गांडूळ येतो.
मी आता लागली.
हा, मी एका लागल्या तरी खाली पडले का नाही? अरे बघ, याला पण लागलेत मस्त रे. हे इकडं केवढं मोठे आहे. याला काय म्हणतात तुम्ही? मेका म्हणतात आमच्या इकडं. पिकल्यावरती मस्त साखरेसारखं असते आतमध्ये. तर सुरुवातीला ना आपण थोडीशी चराई करणार आहे. बघू वळदा.
इथं ते असे असे झाले ते बघ.
हो, अरे दिसतायत मासे, दिसतायत मित्रांनो आणि भरपूर मोठे मोठे मासे दिसतायत तिथं.
असले मोठे मोठे आहेत ना, लय मोठे मोठे.
<coughs> बघू जरा. तर हे बघा, चराई करायला एकदम सिंपल आहे. आपण चराई करणार आहे. आधी थोडेसे गांडूळ घेतलेत बघा, असे हे गांडूळ कट करून टाकायचे आहेत ना वळदा?
हां, तो
तर गांडूळ घेतलेत बघा, आणि हे गांडूळ आहेत ना आपण थोडे तुकडे करून आहेत ना, एक मिनटं दाखवतो तुम्हाला व्यवस्थित. हे बघा, हे गांडूळ आणले तर हिरव्या गांडूळ आहेत या मित्रांनो. आणि हे आपण असं कट करून थोडीशी चराई करणार आहे. म्हणजे चराई केल्यावरती ना मासा लगेच तिथं ॲक्टिव्ह होतोय आणि वास पण पडेल खाली, जेणेकरून मासे जमा होतील खाली. बघू कसे तुकडे केले बघा. हां, हे बघा, हां, म्हणजे आपण जेवढे गळाला लावतो ना त्या साईजचे तुकडे करून आपण टाकणार आहे तिथं, जेणेकरून मासे जमा होतील.
जेवढे आपण गळ्यात लावतो तसे.
बघ बाळूदादा चराई करतोय तिथं. म्हणजे जर आपण चपाती किंवा मग बाजरीच्या पिठावर जरी खेळणार असणार असेल ना, तरी पण आपण थोडेसे सुरुवातीला आल्यावरती जिथं आपण बसणार आहे तिथं चराई करून घ्यायचे. मासे ना लगेच ॲक्टिव्ह होतोय म्हणजे. हा बघ लगेच, अरे लगेच उचललं रे. हा, आता मी ना तुम्हाला बाळूदादा सेटअप दाखवतो बघा. तर हा बघा,
एकदम साधे आहे बघ, एवढं हुक घेतले.
जे हुक आहे ना बाळूदा, हा जे हुक.
हां,
आणि बघा शिसा बघा किती छोटंसं लावलं आहे बाळूदा, हात घेऊन दाखवलं ते जरा ब्रल होते. हां, तरी बघा शिसा बघा कसा एकदम छोटासा लावला आहे. आणि हुक बघा मित्रांनो जरा लांब, शिशापासून जरा लांब ठेवलं आहे. आणि हा आपला हे प्लॉट हा मोरपंख लावलेला आहे त्याच्यासाठी.
मोर पण.
आणि हा 23 mmचा धाग आहे ना बाळूदा, 23 mmचा धाग आहे. आणि आपली नेहमीची रॉड. आणि माझा पण सेटअप दाखवतो तुम्हाला. तर आपली नेहमीची रॉड मित्रांनो, डायवाची DVO 8 फुटाची रॉड आहे. त्याच्यानंतर बघा ही नवीन रिले आहे आपली ओकोमाची 400 सिरीजची, हे बघा पाहू शकताय तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आपण ही मोनो लाईन वापरली मित्रांनो, 40 mmची मोनो लाईन आहे. पुढचं दाखवतो तुम्हाला. हे बघा हे मोरपंख बघा आम्ही कसं बांधलं, याची बांधणी कशी बघा, मोरपंख बांधलेलं आहे याला. आणि हा एकदम छोटा साईजचा शिसा लावला आहे आणि तो पण आहे ना गळापासून लांब, कारण आहे ना मित्रांनो तिथं खूप असं म्हणजे एकदम उथळ पाणी आणि त्याच्यामुळं आपण हे जरा असं जरा वेगळं सेटअप केलं आहे, जेणेकरून हे शिसा आहे ना एकदम जवळ पडणार नाही त्याच्या आणि आवाज होणार नाही. तर बघूयात आपल्याला लागतंय का, लगेच सुरुवात करूयात. तर आजचा हा सेटअप आहे असा, तर टाकून तर बघूयात काय होते का आपल्याला शिकार. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बाळूदादा ना नेहमी येतोय म्हणजे इथं मासे पकडायला, आणि आपण आधी ते बघूयात तो कसं काय टाकतोय. गांडूळ बघा कसं लावलंय, एकदम बाजूला ना सगळं गवत असल्यामुळे ना. आणि हे धरणाचं पाणी आहे मित्रांनो, असं काय नाही की एक तलाव वगैरे. बघ इकडे पाहू शकता तुम्ही, मोठं धरण आहे, फक्त पाणी असं बाजूला आलंय. आणि बघा बाळूदादा टाकतोय बघा कसं आल्हाद एकदम. हा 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 असं थोडंसं झोल देऊन टाकायचं ना, थोडं लांबच उभं राहून टाकायचं मित्रांनो, जेणेकरून आहे ना ते थोडं पुढं जाईल आणि आपण माशांना दिसणार नाही, कारण मासे एकदम जवळ फिरत आहेत. जर असं लोकेशन तुमच्या जवळपास आसपास असेल ना तर तुम्ही पण हे ट्राय करू शकताय.
हे लागले पण. हा अरे कसं काय रे वाटत ना आयुष्यपत केवढे ती. अरे आईला, अरे काय साईज आहे, एक नंबर. हा वाटतच नाही एवढ्या उथळ पाण्यामध्ये एवढा मोठा मासा असेल. आणि पाहू शकताय मित्रांनो जबरदस्त.
ती काय झालं, खाऊन बसली होती ती.
हा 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 ओढलंच नाही ना ते.
ती खाऊन बस, हा पळाली नव्हती, खाऊन बसली होती आणि पूर्ण गिळून घेतलंय बघा,
हा आणि अरे कसले ना. आणि साईज पण पाहू शकताय मित्रांनो कसली भारी साईज आहे पूर्ण घेऊन.
पूर्ण गिळून घेतलंय तिने.
मी त्याच्यावरती ॲक्च्युली कॅमेरा लावलेला पण हेच नाही झालं. आणि पाहू शकता मित्रांनो जबरदस्त मासा लागलेला आहे पहिलाच.
आणि ती पण साईज बघा.
आणि साईज पण बघा कसली मस्त, म्हणजे हातापेक्षा मोठी साईज आहे का ना बघा, अर्धा किलोच्या आसपास आहे, अर्धा किलोच्या आसपास असेल बघा मस्त पैकी.
हां हां चराई केली ना पहिल्यांदा की लगेच उचलतात आणि एकदम घाबरत न घाबरता नाही का,
हा हा आधी चराई केली असल्यामुळं डायरेक्ट उचलतात बरोबर.
हां न घाबरता उचलतात लगेच.
<laughs> एकच नंबर रे. एक शिकार झाली पहिली आणि एकदम सुरुवातीलाच लगेच टाकल्या टाकल्याच बोनी झाली मस्त पैकी.
बिग साईज झाली डायरेक्ट, सुरुवातीलाच बिग साईजची झाली.
हा ना, चल तर मी पण ट्राय करून बघतो मला लागते का.
हा हा बस बस बस, राहू दे, काहीच नको करू. ओके मध्ये ओढते का रे?
लागलं मोठे वाढतात.
घे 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 उचलून.
एक नंबर साईज आहे रे.
हा मग तुला सांगितलं ना मी कसं आहे.
हा
हां ठेव खाली खाली
एक नंबर आहे.
तर ना का.
हा कशी एक नंबर साईज आहे ना, एक दिसते ना.
हां मग मस्त एकदम मोठी साईजची. हां
हे बघा मित्रांनो एक नंबर लागलेले आहे मला पहिल्यांदाच आणि टाकल्या टाकल्या लगेचच मस्त साईज पण एक नंबर आहे बघा. आता हातावरून कळत असेल एकदम हाता एवढी साईज आहे मस्त. अरे हळू. हा काय हाती येईल आईच्या गावात आईला गांडूळाला मरळ लागले डायरेक्ट. एकच नंबर काम झालं ना. एकच नंबर आहे मस्त. ते ना उथळे वाटते आणि आपलं जर हे पेट हे जे आहे ना ते खोल केलेलं आहे असं.
अरे आराम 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 आहे ना.
हा हा आहे ना मोठी. अरे मस्त.
<laughs> मस्त रे. अरे लय मला वाटलं लय मोठे रे, ते गवतामध्ये गवतले ना त्याच्यामुळं.
हा ते गुतलं होतं ना. हम्म.
<laughs> नाही एक नंबर. खडशी का अटॅक करते का?
हम्म. हम्म.
हळू बाबा.
काटे आहे ना लय जबरदस्त लागते त्याचे.
हा ना रे. तरी सगळं घेऊन आता आपण एका चांगल्या ठिकाणी जाऊया जिथं आपण रेसिपी बनवू शकतोय. मस्तपैकी आपल्याला भरपूर सारे मासे लागलेले आहेत. आता त्याच्यातल्या काही माशांची आपण मस्तपैकी रेसिपी करणार आहे आणि काही मासे आहेत ना आपण ट्रॅपसाठी ठेवणार आहेत मित्रांनो. खेकडीचे ट्रॅप आपण लावायचे तर ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे खेकडीचे ट्रॅप. ले चला इथून जाऊयात आता. घरी आलो मित्रांनो आणि वहिनीनं मस्तपैकी आले आले चिया दिलाय बनवून आणि बाळू दादा पण बघ बसले, बाबा इकडे बसले ना.
कसले डोळे दिसते ते मरळचे.
हा ना
हम्म.
आपल्याला ना मित्रांनो बघा मस्तपैकी भरपूर मासे भेटले. शिंगट्या बघा मस्त मोठ्या साईजचा शिंगट्या पण भेटलेला आहे बघा, एक नंबर. आणि मरळ पण तिथं असं समजत नव्हती पण भरपूर मोठे का नाही मस्तपैकी.
हम्म.
ए सर बाजूला काटा मारला मला. तर घरी यायचा खरं तर ना आपला प्लॅन नव्हता, तिकडेच खाली बनवायचा होता, पण पाऊस एवढा जोराचा चालू झाला की ना म्हणजे थांबताच नाही आला आम्हाला कुठं. तर चला आता आपण इथे मस्तपैकी चुलीवरती काहीतरी रेसिपी करूया त्याची. भरपूर मासे आता साफ करून घेऊयात आणि मस्तपैकी रेसिपी बनवूयात.
ए गण्या. चिके तरी म्हणला एवढी.
सर्व तवावरून तेल घेतलंय मस्तपैकी. खूपच वेगळ्या पद्धतीने बनवतात मित्रांनो नेहमी आणि खूपच टेस्टी लागतात. तर ही पद्धत तुम्ही पाहिली नसेल कदाचित. तर बघा तेल घेतलंय, त्याच्यानंतर डायरेक्ट त्याच्यामध्ये मसाला टाकला बघा, मिरची पावडर आहे, ही मिरची पावडर डायरेक्ट त्याच्यामध्ये तेलामध्ये टाकले.
म्हणजे थोडक्यात तेलामध्ये सगळे मसाले टाकून घ्यायचेत मित्रांनो.
थोडीशी जास्त टाकलं.
आणि हळद पण टाकली बघा त्याच्यामध्ये डायरेक्टली. हां, तर चिकन मसाला पण टाकलेला बघा आपण. चिकन मसाला म्हणजे आपल्याकडे भरपूर मासे आहेत त्याच्यामुळे भरपूर मसाला घेतलेला आहे मित्रांनो.
आज आई त्याच्या नको जायला
हां, आणि हा आता गरम मसाला टाकतोय आपण. हा गरम मसाले, संडे स्पेशल गरम मसाला टाकणार आहे. तर तेलामध्ये आपण सगळे मसाले टाकून घेतले तर, आणि अजून राहिले मीठ, ते मीठ पण टाकून घेऊयात मित्रांनो. हे बघा मीठ पण टाकले त्याच्यामध्ये मस्तपैकी.
थोडं.
त्याला बघा अशी मस्तपैकी अशी थोडीशी हे पण आलेले.
हा, तिथे जावा, तिथे जावा, बसा व्हायचं.
तर त्याच्यामध्ये वहिनी बघा आता डायरेक्ट हे टाकून घेते.
काय रे? पण येऊ. आता एवढं लाईटीचा उजेड आहे ना.
तर याच्यामध्ये अजिबात पाणी टाकलं नाही मित्रांनो, मसाले टाकले पाहिले तुम्ही कोणते कोणते मसाले घेतले आपण, आणि फक्त उलटं पालटं करून घ्यायचं बघा. तर मसाल्यामध्ये बघा मस्त बघितले चिलापे मासे मित्रांनो आपण उलटे पालटे करून घेतलेत. आणि आता त्याच्यावरून झाकण ठेवते बघा वहिनी, झाकण ठेवते. आणि आता एक 10 मिनिटं ते शिजून द्यायचे आपल्याला फक्त. तर हे पाहू शकताय मस्त मासे आपले एक नंबर तयार झालेले. तर नेमका जेवायच्या टायमालाच आमची गेली लाईट आहे बघा, सगळा अंधार पडला.
गणा थांब जरा.
तर आता आपण बघा वहिनी देते वाढून मस्तपैकी, आणि पोरं वगैरे सगळे जेवायला बसले.
ए.
तर एक नंबर झालाय मित्रांनो, जबरदस्त. मी नेहमीच खात असतो, तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. एकदम साधी पद्धत आहे पण खूपच भारी, म्हणजे असं उमून निघतंय ते जबरदस्त. तर चला आता जेवण करूयात, तुम्ही पण हे जेवायला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. चला बाय बाय.